काय रे मुकादम ना फुकादम काय करीत?
काय रे माकडा हो ना, एक माकड कोडा आहे?
अरे तो माकड नाही, तो भरत आहे भरत ना मी मनोज. एवढे वर्षा हारीच काम केला ना, आता दोन महिने झालं तर लगे माकडा सांगायला लागलास.
तुम्ही होणार पहिले मुकादम सांगा ना, आता मुकादम ना फुकादम सांगस ना, ते सांगता नाही येत ते नावच सांग ना. ना आज काय गवशीत आला आहेस का काम बाम गवसायला आहेस? नाही तर शेटचा दोन एक दिवसात हा काम बंद आहे.
अरे काम बाम नाही जाशी तिथे हो ना, चल ना आज पार्टी करू.
काय पार्टी?
हा.
अरे पण पार्टी करून पण सरकत पैसे काढायला लागतील हाव.
अरे ते चालेल ना, दोघं जनता हो.
हा.
पण फलटोरी खाऊ का गावठी?
अरे गावठी खाऊ ते कसा चवीला बेस.
अरे पण तो महाग पडेल ना.
तर पैसे दोन एक जास्तीच काढू ना. ए ना ती मडकेत ना शेंगा टाकून पोपटी या काय करीत ते करून खाऊ आपले.
हा हा हा.
हं. चल जात.
चल.
चल. हे मनोज, पण ऐक, भरतला नको मग मधीच वाहरतो साव, आपल्याही दोघांनी पैसे काढलेला हा ना.
काय रे? हा. अरे नाही, त्याला नाही भारी.
हा नाही तर मग तू त्याला वाहरितो.
अरे होते होते कोंबडे फार भारी हा.
अरे हो भारी तर हा, पण कोवल्यात मजा नाही आपली ओदेल गवसू. चल. ए चल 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 पटकन चल.
ते मायला तुमचे तर कोंबडा चोराय आमची आलंच काय करायला काय? दोन एक दिवस सुट्टी दिली तर हे धंदा करायचा. सोड कोंबडा. मायला तुझे तर बांधेल त्या सोडीत होतो.
नाही ना, बांधील त्या सोडीत होतो. ना रे.
अरे शेट चोराय नाही देल. ए चल मनोज जाऊ. तुला शेटने घेतला ना. काय रे शेटनी लगावला तर पका दुखायला वास ना.
आम्हा मानाशी पण कुठला आहे ना. मार तर खाला आहे, पण तो कसा वसूल करायचा तर मावर आहे. चल माझ्या हारे.
अरे होते तू करीस तरी काय?
तू नांग तर खरा, चल आता माझ्या हारे परत. तुझे करता शेटचा मार खादेला आहे ना, थांब तुझ्या मी आता बरोबर करीतो.
काय रे मनोज, ही आंब्याची अथबीस आहे सावली, अथक करू बांध कोंबडा.
हा. हा, चल ना तर.
कोंबड्या करता माना कुठला कामवाल्याला बिगारीला थांबा, त्याचा मी बरोबर दाखवितो. अथांग बस कोंबड्याला तो थांब ना, तुला हो कसं खातो हूं ते.
ए मनोज, दगडी वाहून ठेव, मी ये फाट्याने तो गाढव चिटणी कुठला ना कुठला तर तो गाढव कोंबड्याला कुठे तो वेडा खातो. आपल्याला कोंबडा खायचाच आहे ना.
हो आहे हाव.
अरे देवा, ते पडला भुसलला. सकाळशी एक पाखरू हे मारवला है ना, सकाळी जेवेल पण हे एखाद मन पाखरू मारेन ना, मस्त रस्सा करून ना मन मगा जेवेन जमला असेल हे शे. आता जा ना सुका मुका जेवेन तर.
तू रोग कसा नेला तो बांधील कोंबडा तुला दिसे नाही काय?
फटाटा ना फटाटा मेल्याचे बांधील कोंबडा त्याचे कसा नाही बिंदेश.
जा तू, आम्ही दोघांनी पैसे काढून ना आणले आहे तो कोंबडा.
जातो जा.
जा जा.
अरे माना पण घे ना, मी तुमचा सगळं काम करेन, वाटल्यास तो कोंबडा पण मारून देन.
तर आम्ही तुझे भरोसे नाही देल, आम्ही सगळं सामान आणलेलं आहे खरं.
हा जा तिकडे, नाही तर लात then.
तुझा हा अशी वाट आहे, अशी होती तिकडशी जा.
मरा ना मेले हा, ओढा कोणता कोंबडा दोघच खाल काय? थांब ना, जा ना, अख्खी माणसांना सांगायची हो.
बस आग पेटवून जाऊ.
हा
ए कांडी तुपा हवे काय?
अरे कांदी नाही तुकडं सवे.
अरे तर तुला सांगेल होती ना घ्या.
अरे मेह्या कोडा कितीला घेतास ना
अरे तर मी ह्या आणि आणेल तथच वी आता जा लागल आणाया.
ते जा घडी भर तून जाणे.
तू जा, तू जा, मी सगळा करीन इकडे. जा कांडी घेऊन जा.
अरे घेतूच येतास ना आता परत जायला तर
जा जा घडीभर जा. काय आता?
काय वाघोबा फाट्या फोडीस?
अरे योत दादू, अरे हो फाट्या फोडी तू न कोठे जाणालास?
ना दादू चालत जातोस का नाही?
जातो ना.
हा बरा जा शिक तू तरी हाव. आम्ही तर गेलो नाही चालत.
ना पार्टीला नाही
पार्टीला नाही ना रे दादू.
कदम ना बिगारी तर ते तुझा बॅस मोठा कोंबडा हा
कसा रे कोढा हा ते
हा वो तथा हा
त्या त्यांच्या इथं का तो कोंबडा ठेवेल होता तो तरी घेऊन पडला.
काय जण हा कचरा सारखा है.
पक्का मोठा आहे काय ना कसा काला आहे? नक्कीच तोच हवा. चल बरं त्यांना मी हलका नाही कुठं हो खालावा बालावा तर कोढा हा ते कोढा त्यांना मी बरोबर करीतो.
चल बरं. ते तथा हा जा.
भुसलं सांगला तरी तर का घेऊन नको जाऊ तरी पण घेऊन पडला हा ना. थांब त्यांना मी न मारेल बारेल नाही होता ना.
मारेल नाही होता, लाकडा गवशीत होत.
हॅलो, काय काय आयटम काय करीतेस?
आपण कसा बोलायला लागला हा भुसलला कोंबडाचो ना एक जण दिसे नाही तो कोठे गेला आहे काही जण. हम नांगोता असंच बरं काय करता हा माराय घेतील ना का धाव हा त्यावर आपले ची बरोबर करीतो.
था तर जमला था फरताला ना.
अरे देवा तू
हा चालेल ना, जाऊ ना हिंडा, केव्हा जाऊ तर?
तम काय करीत हा नांगता ना तुला फोनच करायला लागल.
अरे मनोजचा फोन आला. अरे पण तू कांडीच्या नाही जातील आहेस ना, ते घेऊन ये ना. नाही फोन उचलायला लागेल तर मग आयटम राखा होतं. हा हा बोल आपले काय सांगास?
अरे मर फोन तर हुचल भुसल. अरे हुचलला हुचला ए अरे मर पल काय माणूस आहे. ए पल शेट आला. भुसल मग कसा फोन आईला तुझी तर पलस कोण.